नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल लसूणी मेथी. खूप टेस्टी आणि खमंग रुचकर अशी ही मेथीची भाजी हिवाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त टेस्टी लागते, कारण त्याचा जो सीझन असतो. सो आज आपण बघणार आहोत मस्त झटपट अशी तयार होणारी लसूणी मेथी. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायची आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे अर्थातच मेथी. एक जोडी मेथी मी इथे घेतलेली आहे, स्वच्छ धुवून थोडीशी चिरून घेतलेली आहे. टोमॅटो प्युरी, पाववाटी शेंगदाणे, एक चमचा तीळ, एक चमचा भाजके डाळे, त्याचप्रमाणे चवीनुसार तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक इथे करू शकता. तर मी इथे दोन चमचे लाल तिखट घेतलेले आहे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा गरम मसाला. गस गरम मसाला तुम्ही घरगुती किंवा कुठलाही घेऊ शकता. त्याचप्रमाणे एक मोठा चिरलेला कांदा, लसूण अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतलाय आणि काही लसणाच्या अख्ख्या पाकळ्या इथे ठेवलेल्या आहेत. सो सर्वात आधी आपल्याला मेथी जी आहे ती थोडीशी परतून घ्यायची आहे. सो इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. एक चमचाच तेल इथे घेतलेलं आहे, कारण आपल्याला याची दोन वेळेस फोडणी करायची आहे. सो इथे अख्खा लसूण मी फोडणीमध्ये घातलेला आहे. तेलावर आपल्याला थोडीशी मेथी परतून घ्यायची आहे. सो लसूण इथे थोडासा परतून झाला की आपण यामध्ये घालणार आहोत मेथी. सो मेथी इथे आपल्याला साधारण एक मिनिटभरच परतून घ्यायची आहे, कारण मेथी पटकन शिजली जाते. सो मेथी इथे व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आपण ही आता काढून घेणार आहोत. साधारण एक मिनिटभरच आपल्याला मेथी परतून घ्यायची. सो इथे आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. शेंगदाणे, तीळ आणि भाजके डाळे. भाजके डाळे नसतील तर तुम्ही इथे एक चमचा बेसन पीठ देखील घेऊ शकता. सो अशा पद्धतीने आपण याचं वाटण इथे तयार करून घेणार आहोत. सो इथे वाटण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मी पाववाटी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपलं हे वाटण अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. सो इथे आपल्याला आता याची फोडणी तयार करायची आहे. यासाठी एका कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे करू शकता. सर्वात आधी आपण यामध्ये घालणार आहोत जिरे, त्यानंतर मस्त असा बारीक कट करून घेतलेला लसूण, लसूण इथे भरपूर घालायचा आहे. अगदी थोडासा ब्राऊन करून घ्यायचा आहे, फार जास्त आपल्याला याचा रंग बदलायचा नाहीये, अगदी हलकासा ब्राऊन. यानंतर बारीक कट केलेला कांदा. सो कांदा देखील इथे छान असा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. यामध्ये आपण आता घालणार आहोत टोमॅटो प्युरी. तुम्ही टोमॅटो इथे बारीक कट करून देखील घेऊ शकता. छान असं परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. टोमॅटो प्युरी देखील छान अशी परतून झालेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत तयार केलेलं वाटण. हे देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. साधारण दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचंय, जेणेकरून ह्या मसाल्याला छान असं तेल सुटतं. कुठल्याही भाजीचा मसाला जेव्हा आपण परतून घेत असतो तर तो खमंग असा छान त्याचा वास येईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला एक छान चव येते. तर साधारण एक दोन मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ आपला मसाला किंवा आपलं हे जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. त्याचा रंग देखील बदललेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. मगाशी आपण वाटण घातलं त्यावेळेस त्याचा रंग असा पांढरा होता आणि आता मस्त असा याचा रंग इथे आलेला आहे. सो यामध्ये आपण आता घालणार आहोत सुके मसाले. आपण इथे जिरेपूड, गरम मसाला, मिरची म्हणजेच लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. हा मसाला देखील इथे आपल्याला तेलामध्येच छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीला मस्त असा रंग येतो.
तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही इथे करू शकता. तर इथे मसाला जो आहे तो खाली लागू नये किंवा जळू नये यासाठी अगदी थोडंसं पाणी मी इथे ऍड करणार आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. साधारण एक अर्धा मिनिट आपण हे अशाच पद्धतीने परतून घेणार आहोत. सो इथे वाटण किंवा मसाला छान असा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण फ्राय केलेली मेथी इथे ऍड करणार आहोत. मेथीला फार शिजवायची गरज नाही, कारण ऑलरेडी ऑलरेडी आपण ती छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. अगदी एक मिनिटभर आपल्याला हे फक्त शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण एक मिनिटभर झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे भाजीला मस्त असा रंग आलेला आहे. वा, मस्तच. आणि झटपट आपली ही लसूणी मेथी इथे तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.